साक्रीत विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन. संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सकाळी 10 वाजता क्लासिक फोटो स्टुडिओ, साक्री येथे जनग्रामीण पत्रकार संघ व प्रेस क्लब यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून साक्रीचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी होते, तर मान्यवर म्हणून लोकमतचे तालुका प्रतिनिधी तथा मुख्याध्यापक विद्यानंद पाटील, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर दिलीप लोखंडे, ज्येष्ठ पत्रकार जी. टी. मोहिते, जनग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, प्राध्यापक दिलीप पानपाटील, एन.जी. मोरे, अनिल मगर, पत्रकार सतीश पेंढारकर, शरद चव्हाण, संगपाल मोरे, जितेंद्र जगदाळे, नाना ढालवाले, खंडेराव पवार, ज्ञानेश्वर शिवदे, वंचितचे तालुका अध्यक्ष शरद वाघ उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. या दरम्यान ज्येष्ठ व मार्गदर्शक राजेंद्र वाघ, डॉक्टर प्राध्यापक कैलास वाघ, एल.एच. पान पाटील, RD. Salve, DM. Mohite, Nanasaheb Wagh, Ashok Vende, प्राध्यापक वेंदे सर, बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा अधिकारी मोहिते साहेब व आदिवासी संघटना प्रतिनिधी लखन पवार, प्रल्हाद पवार, प्राध्यापक प्रदीप राठोड आदी मान्यवर उपस्थित होते.